येताना वाटल्यास तिला ह्याला सिटीला ठेवायला सांगितलं. हो, इकडे बाजूला.
अशी एक घटना ज्यातले शेकडो नागरिक मारले गेले. यामध्ये पोलीस प्रशासकीय लोक किंवा निष्पाप नागरिक या घटनेमध्ये मारले गेले. ती घटना म्हणजे 26/11ची. आज अनेक जणांच्या आज पण जखमा ज्या आहेत त्या ओल्याच आहेत. त्या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी काही लोक होती, त्यातलेच ज्येष्ठ पत्रकार Anand Gaikwad सर माझ्यासोबत आहेत. सर, ज्या वेळेस तुम्ही हे सगळं ताज हॉटेलवर अटॅक झाला त्यावेळेस तुम्ही ऑन फील्ड होतात, तर तुमचे कसे अनुभव होते किंवा मग तुम्हाला तिथे काय अशा परिस्थितीचा सामना करावा लागला?
सर्वप्रथम 26/11तील जे शहीद झाले त्या तमाम शहीदांना मी माझं विनम्र अभिवादन करतो. आणि कृष्णा, जसं तुम्ही म्हणालात तसं की 26/11ची घटना ही सगळ्या देशासाठीच नवीन होती, कारण अशा पद्धतीचा हल्ला 10-12 दहशतवादी बाहेरच्या देशातून येतात आणि पूर्ण 140-125 कोटीचा देश, त्यावेळेसची आपली लोकसंख्या, पूर्ण देश वेठीस धरतात, तेही थोडं थोडके नव्हे तर 54 तास जर पूर्ण देश वेठीस धरतोय आणि निष्पाप लोक मारली गेली, हे सगळ्यांसाठीच ही घटना नवीन होती. तशीच ती पत्रकारांसाठीही नवीन होती. पत्रकारांना सुरुवातीला वाटलं की हा गँगस्टर आहे, कारण मुंबईमध्ये जेव्हा अशा घटना होतात तेव्हा असं समजलं जातं की दोन गँगमधला हा वॉर आहे, गँग वॉर अशीच पहिली माहिती बाहेर आली आणि त्या अनुषंगानं कव्हरेज सुरू झालं. मात्र हळूहळू लक्षात आलं, गुप्तचर यंत्रणांना लक्षात आलं, पोलिसांना, मुंबई पोलिसांचं वैशिष्ट्य हे आहे की मुंबई पोलीस कुठलीही घटना पटकन तातडीने ओळखतात आणि त्याला ते रिॲक्ट होतात. तशा पद्धतीने जेव्हा कळालं की हा दहशतवादी हल्ला आहे, हा कुठलाही गँगवॉर हल्ला नाही, मग त्या अकॉर्डिंग सगळ्यांचं रिपोर्टिंग सुरू झालं. पण मला एक आवर्जून सांगायला लागेल की त्यावेळेस इतक्या अफवा पसरत होत्या फील्डवरती की सगळी मुंबईच दहशतवाद्यांनी घेरली आहे, अनेक ठिकाणी विस्फोटकं पेरली गेलेली आहेत, अशा अनेक अफवांना ऊत आला होता. त्यामुळं पत्रकार सुद्धा असं काही ठरवून कधी कुणी ताजवरती जायचं, तिथून निघायचे, CST ला यायचे, कामा हॉस्पिटल, कधी नरिमन हाऊस, अशा वेगवेगळ्या ठिकाणी हे होतं. आणि मध्येच बातमी येते की एका टॅक्सीमध्ये ब्लास्ट झाला. त्यामुळे मग नेमकी दिशा रिपोर्टिंगची कळत नव्हती. जशी माहिती मिळेल तसे पत्रकार आपापल्या पद्धतीनं कव्हरेजसाठी पळत होते.
आता सर, ज्यावेळेस हा अटॅक झाला म्हणजे त्याचा जो मार्ग होता, याच्या अगोदर त्यांनी रेखी वगैरे केली होती किंवा मग असं काही त्यावेळेस आपल्या निदर्शनात वगैरे आलं होतं की कशा पद्धतीने तो अटॅक प्लॅनिंग होता की कसं होतं या संदर्भात?
नाही, दोन गोष्टी आहे. केंद्राच्या गुप्तचर यंत्रणांनी Maharashtra सरकारला हा अलर्ट दिला होता की मुंबईवरती दहशतवादी किंवा असे घातपाताचा प्रकार होण्याची शक्यता आहे, उंच इमारती, गर्दीची ठिकाणं हे टार्गेट केले जाणार आहे. हे सगळं नंतर 26/11 घडल्यानंतर हे विस्ताराने येत गेलं. मात्र सगळ्यात शॉकिंग हे आहे की डेव्हिड हेडली सारखा जो नंतर त्याचं नाव पुढं आलं, तो भारतात येतो, सगळे हे जे स्पॉट्स जिथं जिथं दहशतवाद्यांनी हल्ले केले हे सगळे स्पॉटची रेकी करतो, त्याचे फोटो व्हिडिओग्राफ्स काढतो आणि तो त्यांना पाठवतो परदेशात. जे काही ऑपरेटर्स होते परदेशात बसले, पाकिस्तानात बसलेले, जिथून ते सगळं ऑपरेशन ऑपरेट करत होते त्यांच्यापर्यंत पोहोचते. इतकं सगळं घडल्यानंतर सुद्धा आपल्या यंत्रणांना त्याचा मागमूस लागू नये. मला वाटतं हे फेल्युअर आहे की आपण इतकं फ्रीडमही देऊ नये की लोकांनी यावं, रेकी करावी, जावं आणि त्यांच्या मनसुब्यांना पूर्ण करावं. तर मला असं वाटतं की ही जी काही घटना घडली ह्याला आता आपण काल परवाचा दिल्लीवरचा अटॅक जरी बघितला असेल की स्थानिकांच्या मदतीशिवाय ह्या अशा घटनांना परकीय शक्ती फायनल हे करू शकत नाही, हे यातनं सिद्ध झालेलं आहे.
पण सर, जसं आता तुम्ही उल्लेख केलात की 54 तासाचा उल्लेख केलात की 54 तासामध्ये आपण 54 तासानंतर ते हे जे अटॅक होता तो आटोक्यात आणला, पण तो 54 तास जो होता तो आजही लोकांना आठवतोय. नक्की तुम्ही ऑन फील्ड होतात, तुमच्यासोबत अनेक पत्रकार तुमचे मित्र असतील किंवा अनेक जण ऑन फील्ड तुम्ही लोकांपर्यंत त्या बातम्या सविस्तर पोहोचत होतात. प्रत्येकाला काळजी लागून राहिली होती की कशा पद्धतीने हा अटॅक चाललाय वगैरे अशा पद्धतीचा. तर त्या 54 तासामध्ये तुम्ही ज्यावेळेस News कव्हर करत होतात तर त्यावेळेस तुमचा अनुभव किंवा मग काही असे विशेष क्षण कोणते असे घडलेत किंवा तुमच्या समोर असं काही घटना घडली?
नाही, सुरुवातीला जेव्हा 8, 8:30, 9 वाजता हा अटॅक झाला त्यानंतर तर पुढचे 3-4 तास तर कव्हरेजची दिशा सापडत नव्हती कुठल्याही पत्रकाराला.
हां, हां.
जिकडनं माहिती मिळेल तिकडे पळायचे. मग थोडंसं आटोक्यात आल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी 5-6 वाजता साधारणपणे मी ज्या News चॅनलला कामाला होतो तिथनं आदेश आले की मग आम्हाला ठिकाणं वाटून दिली गेली. तसं मला नरीमन हाऊस हे ठिकाण दिलं गेलं. तिथं ते आयरिश आणि ज्यू फॅमिलीला पूर्ण तिथं त्यांनी ओलीस ठेवलं होतं दहशतवाद्यांनी, ते मला कव्हरेजला दिलं. आता मला जो एरिया कव्हरेजला दिला तो इतका भयंकर आणि विचित्र होता की सगळी तिथं असं स्लम टाईप एरिया, अशी छोटी छोटी रस्ते, म्हणजे तिथं रेस्क्यू खरं तर सॅल्यूट आहे NSGला की ज्या पद्धतीने रेस्क्यू केलं की म्हणजे मोठ्या प्रमाणावरती वित्तीय हानी असेल, जीवितहानी न होऊ देता नरीमन हाऊसचं जे ऑपरेशन झालं माझ्या दृष्टीने सगळ्यात अवघड आणि किचकट होतं आणि नेमकं तेच ठिकाण मला दिलं गेलं होतं. आता व्हायची गंमत अशी की डेस्कवरनं सतत फोन यायचे, कारण 4-5च ठिकाणी आम्ही रिपोर्टर्स होतो, त्यातलं नरिमन हाऊसला मी होतो.
हं. हां.
रिपोर्टर्स फोन करायचे, डेस्कवरनं फोन करायचे की काय अपडेट आहे.
हं.
आता तिथं फक्त एखाद दुसरा आवाज यायचा गोळ्यांचा किंवा ग्रेनेड फेकल्याचा. मग मी त्यात एक आकडा वाढवून सांगायचो की बाबा हे आवाज आला की तो वाढवून सांगायचा, हा अंदाज.
म्हणजे एक अंदाजे करायचा की जर गोळीचा फायर झाला की हां.
कारण ते हा तिथं लेअर कशा होत्या कृष्णा, की आधी पोलिसांची सिक्युरिटी त्या नरिमन हाऊसच्या बाजूला, त्याच्यानंतर बाकीच्या फोर्सेस आणि एकदम जवळ NSG होती.
हां. NS वगैरे पुढं. हं.
आता कंटिन्यू कॅमेरामॅन आमचे शूट करतायत, इकडे नरिमन हाऊस आणि इकडे कॅमेरामॅन, सगळ्या चॅनलचे कॅमेरामॅन एका बिल्डिंगमध्ये.
हां.
आता नेमके शूट करून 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 कॅमेरामॅनच्या टेप संपल्या, म्हणजे कॅसेट संपल्या.
हां. कॅसेट संपला त्यावेळेस मर्यादित रेकॉर्डिंग होतं.
हा कॅसेट संपल्यानंतर त्याचा मला फोन आला की आता सर माझ्या कॅसेट संपल्यात, मी करू काय?
हां.
मग मी यांना रिक्वेस्ट केली, पोलिसांना रिक्वेस्ट केली. पोलीस म्हणे बाबा आमच्याकडे नाही, ते पुढचं एरिया त्यांच्या ज्युरिडिक्शनमध्ये NSGच्या.
हं.
मी NSGला रिक्वेस्ट केली. NSG तर स्ट्रिक्ट आहे आपल्याला माहीत आहे, तेही तयार नव्हते. म्हटलं आता करायचं काय, कारण टेप तर देणं आवश्यक होतं. म्हटलं सर आपको देता हो आप दीजिए, पण NSG स्वतःची ड्युटी सोडून इतर कुठलंही म्हणजे हे करत नाही, ते त्यांना ड्युटी फर्स्ट आहे.
हं. काम.
मग आता करायचं काय? मग मी त्यांना खूप रिक्वेस्ट केली, म्हटलं सर ये मेरा ही नहीं सबका प्रॉब्लेम, सबको प्रॉब्लेम आने वाला है, तो कुछ तो अपने इसके ऊपर सोल्यूशन निकालना पड़ेगा. तर ते म्हणाले की ठीक है, तुम तुम्हारे रिस्क पे जाओ. आता इकडे दहशतवादी हल्ला करतायत, इकडून समोरून आपले भारतीय माध्यमं शूट करतायत आणि मध्ये फक्त एक 10 फूट 15 फुटाचं अंतर दोन्ही बिल्डिंगमध्ये.
हं. जवान. शूट कर. हं.
एवन दहशतवाद्यांनी जर ग्रेनेड जरी फेकला असतं तर आपले आज कित्येक कॅमेरामॅन नसते सुद्धा, म्हणजे अशी परिस्थिती.
हं.
मी रिक्वेस्ट केली, ते म्हणे तुमको जान से खेलना है तो जाओ. मग आमच्या कॅमेरामॅनला सांगितलं तू दोरीला बांधून कॅसेट तिसऱ्या मजल्यावरून खाली फेक, रेकॉर्ड केलेल्या, आणि मी त्या काढणार आणि त्याच पिशवीत तुला एम्प्टी कॅसेट देणार.
हां. दुसरं.
तो जो काही 30-40 सेकंदाचा माझा धावत जाणं, त्याची पिशवी खाली येणं आणि ते देणं, आणि मी मागे सुद्धा वळून नाही बघितलं, थेट येऊन आपल्या आपल्या पत्रकारांच्या ग्रुपमध्ये थांबलो.
हं. मग त्यावेळेस अशी भीती होती?
तर कळलंच नाही, भीतीचं तर लांबच होतं की कळलंच नाही त्या 30 सेकंदात मी गेलो कसा, ते कॅसेट भरलेल्या कॅसेट घेतल्या आणि वापस आलो.
हं.
30-40 सेकंदाच्या त्या ह्याच्यात समोरून फायरिंग होते दोन्ही बाजूनी.
हां.
तर 30-40 सेकंदाचा जो खेळ होता आजही आठवला तर अक्षरशः अंगावर काटा येतात. पण त्यावेळेस कसं घडून गेलं कामाच्या व्यापात हे मात्र सांगता येत
म्हणजे सर त्यावेळेस आपलं सगळं ते तुम्ही म्हणाल की कॅसेटवर चालायचं. पण तिथपासून कंटिन्यूअस आपलं लाईव्ह सुरू असायचं. पण मग ते फीड कसं पोहोचवलं जात होतं एवढं सगळं? म्हणजे आता जर फायर होते तर प्रत्येक ठिकाणी रस्त्याच्या इथे पोलिसांची सिक्युरिटी वगैरे होती. तर मग ती तुमच्या ऑफिसपर्यंत पोहोचवायला लागत होती. मग ते कशा पद्धतीने वगैरे तुम्ही ते त्यावेळेस हँडल करायचं की लोकांपर्यंत पक्की जी News होती ती पोहोचवतात?
नाही. बहुतांशी बरोबर नाही. काय झालं होतं की प्रत्येक ह्या 4-5 ठिकाणी आपापल्या कुवतीप्रमाणे चॅनल्सनी ओबी व्हॅन्स उभ्या केल्या होत्या.
हां, हां.
आणि त्यावेळेस म्हणजे माझ्यासहित सगळ्यांनी पहिल्यांदा लाईव्ह बघितले ते परदेशातून जे चॅनल्स आले होते, BBC असेल, रॉयटर्स असेल, CNN असेल, ABC असेल, ह्या सगळ्यांनी लाईव्ह आणले होते.
हां.
तेव्हा भारतात इंट्रोड्यूस झाले असतील का नाही मला माहीत नाही, पण भारतीय माध्यमांकडे दिसत नव्हते.
हं.
सगळ्यांच्या DSNG OB van ज्या होत्या त्या नरिमन हाऊसपासून थोड्या अंतरावर, एक साधारण 1 किलोमीटरच्या अंतरावरती OB van होत्या. शूट केलं मग तिकडे द्यायचं, कारण केबलिंग करू दिलेलं नव्हतं.
हं.
जे लाईव्हला डायरेक्ट असतं ते कॅसेट घेऊन जाणंच आहे तुम्हाला.
मग तुम्हाला कॅसेट घेऊन तिथे जाणार.
मग प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं सोर्सेस लावून. आणि तिथं कसं होतं की नरिमन हाऊस एकदम कंजेस्टेड एरिया, म्हणजे दाटीवाटीचा एरिया आहे. आणि तिथं पोलिसांनी इतके लेअर केले होते, कारण दाटीवाटीची वस्ती होती. आणि तिथं थोडी जरी चूक झाली त्या सुरक्षेच्या ह्याच्यात तर जेवढी लोकं इतर ठिकाणी मेली नाही तेवढी लोकं नरिमन हाऊसच्या परिसरातली मेली असती. त्यामुळे पोलिसांनी इतकं व्यवस्थित बॅरिगेटिंग केलं होतं, सिक्युरिटीचे असे एकावर एक लेअर केले होते.
आणि
त्यामुळे तिथं पोहोचणं हे फक्त लिमिटेड लोकांनाच होतं. स्थानिक लोकांच्या मदतीनं NSG आणि पोलीस नरिमन हाऊसपर्यंत जाणं हे सगळं, कारण स्थानिकालाच तिथला रस्ता सगळं माहित होतं, NSG साठी सगळंच नवीन होतं, पोलिसांसाठीही नवीन होतं.
नवीन.
त्यामुळे NSG ही स्थानिकांच्या मदतीने ज्या पद्धतीने हे करत होती, आम्हीही कव्हरेज करताना आम्ही स्थानिकांना विश्वासात
हं.
घेऊन आम्ही त्यांचं कव्हरेज पुढे नेत होतो.
आता सर म्हणजे त्यावेळेस जर आपण बघितले फोटोज वगैरे आपण पुन्हा जर बघतोय तर त्यावेळेस CST एक हॉटस्पॉट होता, तिथे असंख्य लोक मारले गेले. त्यानंतर दुसरं ताज हॉटेल, असंख्य लोक मारले गेले. आजही ते तुम्ही एकदा जर ते फोटो बघितले तर आजही डोळ्यातून पाणी येईल असे ते क्षण होते. तर त्यावेळेस जर तुमच्या नजरेतून ती जे CST station होतं ते त्यानंतर तुम्ही प्रत्यक्षात रुटीन तुमचा तोच होता, तर तुम्ही ते पाहिलं होतं का त्यावेळेस? किंवा मग आपले जे अतिरेकी जे होते, कसाब वगैरे होता, तर त्याचा प्रत्यक्षदर्शी असं काही हे झालं का तुमचं?
नाही, काय होतं की मी जिथं जिथं पोहोचलो तिथं ऑलरेडी सगळ्या घटना घडून गेल्या होत्या.
हं.
मी घटना घडल्यानंतरची मी तुम्हाला व्यवस्थित सांगू शकतो की नरिमन हाऊसला जाण्याच्या आधी मी CSTला होतो.
हं.
CSTला महापालिकेचा जो डोम आहे, आता जिथं सेल्फी पॉईंट केला आहे तो असा एक डोम आहे ना, त्या डोमच्या खाली ग्रेनेड फुटून एक खड्डा झाला होता.
हां. हं.
मी ते कव्हरेज करत होतो. नंतर माझ्या लक्षात आलं की तो अजून कुठं काही पेरलेलं असू शकतं, पण त्या फ्लोमध्ये कळतच नव्हतं की काय करतोय आपण रिपोर्टिंग. जिथं गर्दी दिसली किंवा जिथं काही असं वेगळं वाटलं आम्ही तिकडं धावायचो, कारण असं काही प्लॅनिंग नव्हतं ना, असाइन स्टोरी नव्हती.
हं.
फक्त जायचं, शूट करायच्या. लोकांचे लोकही बोलण्याच्या मानसिकतेत नाही, पोलिसांचं मानसिकता टोटली वेगळी होती, कारण दरम्यानच्या काळात 3 मोठे पोलीस अधिकारी हे सुद्धा याच्यात आले होते.
अधिकारी.
त्यामुळे सर्वसामान्यांपासून पत्रकार सगळ्यांमध्येच भीतीचं वातावरण होतं. आणि अफवांचं तर एवढं पेव त्यावेळेस आलं होतं की काही बातम्याच्या की अजून लोक आलेले आहेत पण त्यांनी ऑपरेशन सुरू केलेलं नाहीये, मुंबई सगळ्या मुंबईलाच धोका आहे. त्यामुळं पत्रकार हे घाबरूनच रिपोर्टिंग करत होते. पण ज्यांनी फ्रंट लाईन केलं तसं तर अनिल निर्मळ आहे किंवा बाकीचे लोक आहेत, अनिलला तर अशी गोळी चाटून गेली होती अक्षरशः, म्हणजे अशी, तो शूट करत होता, अंधारात काही दिसलं नाही, अशी गोळी चाटून गेली.
हं. हां, हां, हां.
त्याला थोड्या वेळाने लक्षात आलं की आपल्याला डॅमेज झाले.
त्याला गोळी लागली.
त्यामुळं
त्याचे पण आपण मुलाखत Max Maharashtra केले होते सर.
अगदी बरोबर. आणि तुम्ही फोटोंचंच जर म्हणाल तर नरिमन हाऊस प्रत्येक पत्रकार तिथं होते, कव्हर करत होते, तर प्रत्येकाला एक्सक्लुझिव्ह पाहिजे असतं. आणि त्यावेळेस एकीकडं राष्ट्रीय एकात्मता, देशावरचा हल्ला, माणुसकी वगैरे या गोष्टी ठीक आहे, प्रत्येक पत्रकार हा एक्सक्लुझिव्हसाठी शोधत असतो.
धडपड करत होतो. हां.
मग मी काय केलं की तिथला एक स्थानिक पकडला जो पोलिसांना आणि NSGला सगळ्यांना मदत करत होता. मग मी त्यांना म्हणालो की बाबा तुम्ही, आणि पूर्ण त्या नरिमन हाऊसमध्ये जाण्याचा ॲक्सेस त्याला एकट्याला होता, कारण तो स्थानिक होता आणि पोलिसांनी असाइन केलेला होता, त्यामुळे त्याला ॲक्सेस होता डायरेक्ट. तर मी त्यांना विनंती केली की म्हटलं दादा तुम्ही वरचे मला काहीतरी फोटो व्हिडिओ काहीतरी द्या.
त्यावेळेस म्हणजे स्मार्ट मोबाईल पण नव्हते, म्हणजे 2008च्या दरम्यान फोटो काढू शकतो.
हा नाही, त्यांच्याकडे होते ते, म्हणजे ॲटलिस्ट ते फोटो काढू शकत होते असे, त्यांच्याकडे मोबाईल होते. मग ते म्हणे मी देतो. मग मी काय करायचो त्यांना की त्यांचं जाऊन आले की मग एक छोटा बाईट घेतला, दाखवला, त्यांची बातमी दाखवली, त्यांचा विश्वास संपादन केला. आणि जेव्हा ऑपरेशन कंप्लीट झालं 54 तासानंतर, ते 54 तासानंतर ऑपरेशन झाल्यानंतर ते जेव्हा खाली आले तर माझ्याप्रमाणे इतरही पत्रकारांनी त्यांच्या सोबत सेटिंग केलं होतं की तुम्ही नरिमन हाऊसचे फोटो आम्हाला द्या आधी. मग त्यांनी मला गपचूप बोलून घेतलं, दिलं. आता माझ्याकडे स्मार्टफोन नव्हता तेव्हा, मग मी माझ्या कॅमेरामॅनला सांगितलं यांच्या मोबाईलमधलं सगळं शूट करून घे. मग ते आधी जाऊ दिलं, त्याच्या चॅनलला होता, आम्ही सुपर एक्सक्लुझिव्ह चालवलं. ते मधले चित्र बघण्यासारखे नव्हते कृष्णा, आजही अंगावर काटा येतो की काय विचित्र पद्धतीनं मारले असतील.
हां.
बॉडी म्हणजे ती बॉडी म्हणून त्यांनी ट्रीट केलंच नाही. मारताना माणूस एवढा क्रूर कसा असू शकतो, तर इलेक्ट्रिकचे शॉक दिलेले, म्हणजे ती बॉडी वाटतच नव्हती, असं वाटत होतं कित्येक दिवसांपासून ही कुजलेली आहे. शरीराचा असा कोणताही भाग नव्हता जिथं त्यांनी दहशतवाद्यांनी त्या दाम्पत्याला म्हणजे इजा केली नसेल. इतकं वाईट, म्हणजे बॉडी दिसत नव्हती, पूर्ण रक्त मांस बाहेर आलेलं सगळं असं विचित्र होतं. आणि दुसरा त्याच ठिकाणचा एक क्षण आहे तो आपण चॅनलवरती नंतर बघितला सगळ्यांनी, जेव्हा ते NSGनी सगळं ऑपरेशन पूर्ण केलं आणि जेव्हा त्या जात होते बसमधून, बेस्टच्या बसेस होत्या, बसमधून सगळे NSGचं हा ती टीम जात होती ना, तो क्षण एक मी सांगेल कृष्णा की अंगावर सगळ्यांच्या काट्या येत होते.
कमांडो जातो.
कारण का लोक त्यांना धन्यवाद देत होते, कुणी राखी बांधत होतं, कुणी आरती ओवाळत होतं, कुणी त्यांना टिळक लावत होतं, कुणी पुष्पगुच्छ देत होतं, फुलं देत होतं की तुम्ही आमचा सगळ्यांचा जीव वाचवला.
जीव वाचवला.
तो क्षण आणि ते ऑपरेशन झाल्यानंतर मधले क्षण, म्हणजे बघा वरती ऑपरेशन झालं ते डोळ्यात पाणी आणणारं क्षण होतं, आणि काही वेळानंतर जेव्हा ऑपरेशन कंप्लीट झालं, NSG commando त्या बसमध्ये बसले आणि जात होते ना जेव्हा, तो एक क्षण हे.
मी सर मला एक आठवतं, ज्यावेळेस आम्ही तर टीव्हीमध्येच प्रत्येक, आम्ही तर त्यावेळेस 8वीला होतो, त्यामुळे तसं काही रिपोर्टिंगची संधी नाही आली, पण आम्ही टीव्हीमध्ये कंटिन्यू पाहत होतो, म्हणजे तुम्ही जे ब्रेकिंग न्यूज वगैरे चालवत होता त्यावेळेस. तर जे ताज हॉटेलवरती हल्ला झाला तर तिथे तर आतमध्ये घुसायला आपल्याला हे नव्हतं, तर गेट ऑफ इंडियाला ते त्यांनी हे केलं होतं आणि तिथून शिडीने वरती चढून पुढे हे करत होते आणि त्यानंतर हेलिकॉप्टरवरनं वगैरे येणं, हा सगळं तुमच्या माध्यमातून आम्हाला प्रेक्षक म्हणून त्यावेळेस पाहायला मिळत होतं.
नाही नाही, त्यावेळेस काय झालं की जेव्हा ऑपरेशन शेवटच्या टप्प्यात होतं, जेव्हा NSG ॲक्शनमध्ये आली आणि जेव्हा ऑपरेशनला अंजाम द्यायचा, म्हणजे फायनल आता एकदम हे करायचं, त्यावेळेस सगळ्या भारतीय माध्यमांना केंद्र सरकारने एक चांगलं काम केलं की सगळ्या चॅनल्सला ते ऑपरेशन लाईव्ह करू नये त्याच्यावरती मनाई आणली, क्लिअरली बॅन आणला.
हो हो, बॅनर.
कारण बाहेर देशामध्ये बसून जी लोक ऑपरेट करत होते ते त्यांना थेट सूचना देत होते, बरोबर.
हां,
तर त्यावेळेस ते ऑपरेशन बंद, म्हणजे लाईव्ह बंद, हा, कारण त्यांना कळत होतं ना की हेलिकॉप्टरमधनं फोर्स उतरते, मग ते त्या दिशेने फायरिंग करायची किंवा पोलीस एंटर करतायत, कारण हे सगळं लाईव्ह दिसत होतं ना त्यांना तिकडे.
मग ते डायरेक्टली पाकिस्तान वगैरे या साईडला लाईव्ह पूर्ण आपल्या मीडिया पाहू नये म्हणून. हां, हो, अतिरेक्यांना ते मोबाईलमध्ये डायरेक्टली ते एंटर होत.
तर हा, आणि दुसरी बाजू अशी आहे की ह्याचं वार्तांकन करताना जे दिल्लीतून पत्रकार आले होते ना, त्यांचा आताताईपणा हा गेटवे ऑफ इंडिया समोर खूप, म्हणजे मी मोठमोठी नावं होती, म्हणजे ज्यांना ते नॅशनल आयकॉन म्हणतात हिंदी चॅनलचे किंवा इंग्लिश चॅनलचे, ह्यांचा आताताईपणा इतका होता ना की आता RR Patil असतील किंवा पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी असतील, ह्यांचा 1 to 1 ह्यांना करायचा, ह्यांचा बाईट करायचा, ते लोक ऑपरेशनमध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि तुम्ही काय करताय काय, तर तुम्ही दिल्लीतून आलात म्हणून, म्हणजे पत्रकारितेची बेसिक मूल्य विसरलात.
हां,
एखादा माणूस जर एखाद्या ऑपरेशनवर, एखाद्या मोहिमेवर आहे जिथं शेकडो लोकांचा जीव धोक्यात आहे, तिथं तुम्ही काय चॅनलच्या TRPची भांडणं करताय? म्हणजे हा एक मूर्खपणा मला दिल्लीतून आलेल्या पत्रकारांचा दिसला.
तेच सेम आता पुढे पुढे पण तोच आतताईपणा आता पण 2025च्या काळखंडा त्यांचा दिसून येतो. तीच पत्रकारिता पुढे फॉरवर्ड झाली असं.
नाही नाही, पण त्यावेळेस कसं होतं की एक दर्जात्मक पत्रकारिता होती, स्पर्धा असायची, असलीच पाहिजे, चांगल्या कामाची स्पर्धा असली पाहिजे.
हां, हो हो,
आता जी जी स्पर्धा आहे ना, तर मला वाटतं की ही स्पर्धाच नाहीये, ही एकमेकांना कमी लेखणं, एकमेकांना तुच्छ लेखणं ह्याची स्पर्धा आहे. पूर्वी गुणवत्तेवरती स्पर्धा व्हायची की मी हा रिपोर्ट केला त्याला इतका TRP आला, ही छाती टोकपणे, किंवा उलटं सांगेन मी की पत्रकारांना चॅनल म्हणून ओळखत नव्हते, अरे ह्यांनी ही बातमी ब्रेक केली किंवा ह्यांनी ही बातमी इन्व्हेस्टिगेट करून एक्सपोज केली, पत्रकाराला बातमीच्या नावाने ओळखलं जायचं.
हां,
आता उलट आहे, आता पत्रकारांना अरे हा भाजपच्या बातम्या करतो, हा काँग्रेसच्या करतो, हा मनसेच्या करतो, हा शिवसेनेच्या करतो, म्हणजे चॅनलच्या नावाने किंवा बातमीच्या नावाने आता पत्रकारांना ओळखलं जात नाही, तर त्यांना राजकीय किंवा त्यांच्या विचारसरणीचे लेबल लागले, हे वाईट आहे.
प्रत्येक पक्ष वाईज वाटले गेले असं. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सर, आपण त्यावेळेस ग्राउंडला होतो आणि त्यावेळेस लोक आजूबाजूला भीतीचं वातावरण होतं, तर लोकांच्या काही प्रतिक्रिया त्यावेळेस तुम्ही कव्हर केलं होतं का?
नाही, लोकांमध्ये बघा कसं आहे की लोकांची त्यावेळेसची परिस्थिती, कारण मी जसं सुरुवातीला सांगितलं की हा हल्लाच मुळात सगळ्या लोकांसाठी नवीन होता, तसाच तो सर्वसामान्यांसाठीही नवीन होता. त्यामुळे सर्वसामान्यांना व्यक्तच कसं व्हायचं ते त्यांचे अनुभव सांगत होते. आता सगळ्यांचेच अनुभव कुणी क्रॉस चेक करत नाही. समजा कोणी CST ला होतो तर तिथं एक अफवा पसरली की इथं अननोन बॅग सापडल्या, सगळे मीडिया तिकडे पळत गेला. विलासराव देशमुख त्यावेळेस मुख्यमंत्री होते, तेही तिकडे पळत गेले. म्हणजे इतक्या अफवांचा बाजार आला होता, तर त्या अफवा ऐकूनच लोक प्रतिक्रिया देतोय. काही जेन्युअन लोकही होते ना, अशातला भाग नाही, ज्यांनी स्वतः डोळ्यासमोर बघितलंय, हे केलं, तर त्यांचे अनुभव तर म्हणजे आउटस्टँडिंग आहेत. आणि काही पत्रकारांनी, मला वाटतं टाइम्स ऑफ इंडियाचेच पत्रकार होते जेव्हा CST वरती हल्ला झाला, त्यांनी ते ऑपरेशन होत असताना किंवा हल्ला होत असताना त्यांनी लाईव्ह फोटोज काढले, त्या ATM जवळ जो दिसतो आपल्याला कसा वगैरे. तर असे हिंमतही केली, पण काही लोकांना त्या हिमतीची किंमतही चुकवावी लागली. आज आपला एक PSI Tukaram जे होते ते शहीद झाले, पण त्यांच्यामुळे आज एक जिवंत दहशतवादी पकडला गेला ना.
हेमंत गडकर त्यानंतर बाकी विजय साळसकर एक होते.
आणि कसाबनी हा, तर ही सगळे मनसुबे ओपन झाले. माझा म्हणण्याचा उद्देश असा आहे की ह्या सगळ्या अनुभवातून आपण कधी शिकणार आहोत? मला असं वाटतं की ह्या सगळ्या अनुभवातून आपल्या सगळ्याच यंत्रणा अजूनही धडा घेतलेला नाही. काल परवाचा दिल्लीवरचा जो दहशतवादी हल्ला आहे हे त्याचंच द्योतक आहे. जर आपण आपल्या इतिहासातल्या चुका किंवा इतिहासातल्या घटनांमुळे जर शिकणार नसू तर मला असं वाटतं की अजूनही मुंबई असेल किंवा देशावरचे धोका हा टळताना मला दिसत नाही.
तर हे होते आमचे सर Anand Gaikwad सर, यांनी या विषयावर 26/11 या अटॅकवरती सविस्तर आपल्यासोबत चर्चा केलेली आहे. Max Maharashtra या पेजला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.